नमस्कार. शिवा या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला छान असे अपडेट जाणून घ्यायचे आहेत. पण प्रेक्षकांनो, इथे तुम्ही त्याआधी आपलं चॅनल Mira's Voice हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. अशाच नवनवीन आणि सोबतच छान छान डेली मालिकांचे अपडेटचे रिव्ह्यू तुम्हाला आपल्या चॅनलवर सतत पाहायचे आहे. प्रेक्षकांनो, इथे पुढील भाग खूप सुंदर आणि त्याहून तो छान असा इंटरेस्टिंग असा झालेला आहे. कारण पुढील भागामध्ये प्रेक्षकांनो आपल्याला इथे असं पाहायला मिळत आहे की कशा पद्धतीने आता इथे जी काही आपली इथे शिवा आहे, शिवाने आता जेवणाचं छान असं बनवलेलं असतं, जेवण वगैरे त्यांनी छान असं अरेंज केलेलं असतं. पण प्रेक्षकांनो, आता इथे सर्वात महत्त्वाची एक गोष्ट असते आणि ती म्हणजेच की जी काही शिवा आहे, शिवाला इथे अशूचं थोडंसं वाईट वाटत असतं. तिला असं वाटत असतं की माझ्यामुळे अशूला हा त्रास होत आहे, माझ्यामुळे इथे त्याला ह्या सर्व गोष्टी ते फेस कराव्या लागत आहेत. हे सर्व काही इथे तो बोलत असतो आणि त्यानं ह्या सर्व गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर आता इथे जी काही शिवा आहे, शिवाला त्याला काही सांगायला सुद्धा जड जात असतं. सांगू तरी मी इथे त्याला काय सांगू, सांगू तरी इथे मी त्याला काय बोलू, ह्या एक ना अनेक गोष्टी इथे आता ते बोलत असतात. त्याने ह्या सर्व गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र आता प्रेक्षकांनो, जी काही आपली इथे शिवा आहे, शिवाच्या समोर बऱ्याच काही इथे गोष्टी असतात. ज्या पद्धतीने आता इथे जी काही शिवा आहे, शिवा इथे एका गोष्टीचा विचार करते आणि ते म्हणजेच की तू एवढं सर्व काही ह्या गोष्टी इथे करण्याची काहीच गरज नाही आहे आणि त्याचबरोबर इथे आता तुला ह्या सर्व गोष्टी इथे नाही केल्या तरी चालतील असं इथे ती बोलत असते. तिनं ह्या सर्व गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र आता प्रेक्षकांनो, गॅरेजमध्ये खूप सारं काम सुरू असतं. गॅरेजमध्ये खूप सारं काम सुरू असताना इथे शिवाची डायरी जी आहे ती अशूला सापडते आणि काय गं, हे किती एवढं सर्व काही तू करतेस आणि त्याचबरोबर खरंच तुला मानावं लागेल असं इथे जो काही अशू आहे तो इथे शिवाचं भरभरून कौतुक करत असतो. आता शिवाचं भरभरून कौतुक केल्याच्या नंतर शिवा बोलत असते, अशू असं काही नाही रे, तू शांत बस, उगाचच मला तू झाडावर चढवू नकोस. तेव्हा इथे आपली शिवा आहे ती इथे बोलत असते. आशू तिला बोलत असतो, नाही तुझं कौतुक तर करायलाच पाहिजे. तेव्हा इथे एक बाईकवाला त्याची बाईक घ्यायला येत असतो.
तो घ्यायला आल्याच्या नंतर इथे आता तो बोलत असतो, अरे शिवा आणि अशू जावई बापू तुम्ही इथे गॅरेजमध्ये काय करताय? तेव्हा इथे आता शिवा त्यांना सांगत असते, काय करताय म्हणजे गॅरेज आमचं आहे आणि आम्ही इथेच याच गॅरेजमध्ये राहत आहोत, त्यात काय वेगळं? तेव्हा आता इथे तो माणूस खूपच जास्त बोलत असतो. तो असं म्हणत असतो, एवढ्या मोठ्या कंपनीचा मालक आहे आणि अशा पद्धतीने इथे आता गॅरेजमध्ये त्याला राहणं शोभतं का? आणि तेव्हा इथे शिवा बोलत असते, कुठलंही काम छोटं किंवा मोठं नसतं. तो इथे राहिला काय किती किंवा कुठे राहिला काय, तुमची बाईक घ्या आणि पैसे ऑनलाईन पाठवून द्या, या तुम्ही, असं म्हणूनच आता शिवाने त्यांना पाठवून दिलेलं असतं. तो गेल्याच्यानंतर इथे जो अश्वा आहे तो इथे शिवाला बोलत असतो, शिवा तो काय चुकीचं बोलत होता? तो अगदीच तर बरोबर बोलत होता ना, त्यानं काय चुकीचं बोललं होतं? काही चुकीचं बोललं नव्हतं. तुला एवढं चिडण्याची काय गरज होती आणि त्याचबरोबर तू एवढी का चिडलीस त्याच्यावर? तेव्हा इथे शिवा बोलत असते, ते सर्व जरी खरं असलं तरीसुद्धा मला नाही आवडत तुला असं इथे कोणी बोललेलं, आणि त्याचबरोबर इथे ते समजताच काय स्वतःला, तुला असं कसं बोलू शकतात? म्हणून असं शिवा अशूला समजावून सांगण्याचं काम करत असते. इकडे मात्र आता जी काही अशूची बहीण आहे, अशूच्या घरी इथे तो काय करतो, कुठे राहतो, त्याचबरोबर त्याची तब्येत बरी आहे का, ह्या ना अनेक गोष्टी इथे काढून घ्यायच्या असतात. आणि इथे ह्या सर्व गोष्टी इथे काढून घ्यायच्या असल्या कारणामुळे हे सर्व काही खटाटोप सुरू असतो. त्यामुळे त्यांनी ते दिव्याला कॉल केलेला असतो आणि दिव्याला कॉल करून माहिती मिळवायला सुरुवात केली असते. काही जरी झालं तरीसुद्धा तुम्हाला इथे ही सर्व माहिती मला द्यावीच लागेल असं इथे ती बोलत असते आणि ती सुद्धा अगदी त्याच ह्याने सर्व काही प्रयत्न करत असते. आता इकडे मात्र जी काही आपली शिवाची अशूची बहीण आहे, खरं तर आता इथे मात्र आशूचा एक विचार सुरू असतो, आता लवकरच माझे जे काही इथे डॉक्युमेंट्स आहेत आणि जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते लवकरच मी मागून घेतो आणि ते पूर्ण डॉक्युमेंट्स मी मागून घेतल्याच्यानंतर आता मला कुठेतरी जॉब हा शोधावाच लागणार आहे. मी एकदा का मला जॉब शोधला तर मग बऱ्याच गोष्टी इथे व्यवस्थित होतील आणि त्याचबरोबर ह्या सर्व गोष्टी मला इथे कराव्याच लागणार आहेत, कारण मला माझ्या पायावर उभं राहायचं आहे. मला माझ्या पायावर उभं राहिल्याशिवाय मी काही शांत बसणार नाही वगैरे वगैरे ह्या सर्व गोष्टी तिथे बोलत असतो. ह्या सर्व गोष्टी तिने इथे बोलल्याच्या नंतर मात्र आता जो काही अशू आहे, अशू इथे एका गोष्टीचा विचार करत असतो. आता मात्र इकडे हे फोनवरती बोलत असताना जो काही अशू आहे, अशूच्या भावाने टोकलेलं असतं आणि त्याच्या कानावरती काही इथे शब्द पडत असतात. आता काही जरी झालं तरीसुद्धा ही कोणाशी बोलत होती हे त्याला इथे जाणून घ्यायचं आहे. इकडे मात्र जे काही सुनीताई आहेत, जे काही सीताई आहे, सीताईला मात्र इथे अशूबद्दल जाणून घ्यायचं असतं. तो काय करतोय, कशा पद्धतीने राहतोय, त्याचं सर्व काही व्यवस्थित तर चाललं आहे ना, त्याला कुठच्या गोष्टीचा त्रास तर नाही ना.
आणि त्याचबरोबर इथे सर्व काही व्यवस्थित आहे ना, ह्या एक ना अनेक गोष्टी इथे आता त्यांना विचारायच्या असतात. ह्या एक ना अनेक गोष्टी इथे त्यांना विचारायच्या असल्याकारणाने त्या त्याच दृष्टिकोनातून सर्व प्रयत्न करत असतात. काही जरी झालं तरीसुद्धा इथे आता त्याच्याबद्दल आपल्याला बऱ्याच गोष्टी इथे समजल्या पाहिजे वगैरे वगैरे असं इथे तो बोलत असतो. आणि त्याच दृष्टिकोनातून सर्व प्रयत्नसुद्धा सुरू असतात. आता इकडे मात्र त्याच्या आईला खूप काळजी असते, माझा अशू काय करत असेल, काय खात असेल, कशा पद्धतीने राहत असेल. आता मात्र इकडे अशूने त्याच्या बहिणीला फोन करून काही डॉक्युमेंट्स मागवलेले असतात आणि काही डॉक्युमेंट्स मागवल्याच्या नंतर इथे माझं सर्व काही तू इथे रिझ्यूम घेऊन ये आणि मला काहीतरी जॉब शोधायचा आहे असं बोललेलं असतो. आणि तेव्हा ही गोष्ट ती मुलगी जी आहे ती इथे सीताईला सांगत असते आणि तेव्हा आता इथे ह्या गोष्टी त्यांना समजल्याच्या नंतर त्यासुद्धा तिला टोकत नाहीत आणि म्हणत असतात, जा आणि जे काही करायचं आहे ते करून दे, तुला द्यायचं आहे ना त्याला सर्व काही तर तू दे. त्याचबरोबर तो कसा आहे, काय करत आहे, ठीक तर आहे ना, ह्या गोष्टीची खबरसुद्धा तू इथे मला दे असे इथे त्या बोलत असतात. आणि तेव्हा इथे शिवाची जी काही बहीण आहे ती तिथून जो काही रेझ्यूम आहे तो इथून घेऊन निघत असते आणि निघल्याच्या नंतर आता इथे तिला जायचं असतं. तिथे गेल्याच्या नंतर मात्र शिवा तिला पाहिल्याच्या नंतर खूपच जास्त आनंदी होतो. आनंदी झाल्याच्या नंतर आता इथे तो बोलत असतो, कशी आहेस तू? तेव्हा ती बोलत असते, मी तर ठीक आहे, तू कसा आहेस? आणि त्याचबरोबर इथे तिच्यासाठी आणि सर्वांसाठी जी काही शिवा आहे ती चहा मागवते. ह्या सर्वांसाठी चहा वगैरे मागवल्याच्या नंतर आता इथे ती एक गोष्ट बोलत असते, हे घे तुझे पेपर्स आणि तुझे हे पेपर्स दिलेले आहेत. तेवढ्यात इथे ती एक फोटो काढून घेते आणि घरी आल्यावर सीताईला तो फोटो दाखवत असते. तो फोटो इथे दाखवल्याच्या नंतर मात्र इथे आता तो एका गोष्टीचा विचार करत असतो. हा जो काही फोटो आहे तो इथे अशा पद्धतीने काढलेला आहे, म्हणजे तो गॅरेजमध्ये राहतोय. आणि तेव्हा इथे सीताईला दम निघत नाही, तेव्हा त्यांना त्याला भेटायची इच्छा होते. तर आता प्रेक्षकांनो इथे मात्र जेव्हा ह्या सर्व गोष्टी ते होतात तेव्हा मात्र इथे आता संध्याकाळी जेवत असतात आणि जेवत असताना इथे आता जो काही अश्व आहे तो इथे कांदा कापण्याचा प्रयत्न करत असतो. त्याचं एकच म्हणणं असतं की मी कांदा कापतो. तेव्हा इथे ती नको बोलत असते, पण तो काही केल्या ऐकत नाही आणि तो काही केल्या न ऐकल्यामुळे आता इथे प्रेक्षकांनो शेवटी आशू त्याला कांदा कापायला देते आणि कांदा कापायला दिल्याच्यानंतर त्याचं बोट कापलं जातं. त्याचं बोट कापल्याच्यानंतर आता इथे मात्र जी शिवा आहे ती त्याचं बोट तोंडात घेते आणि रक्त पित असते. तेव्हा मात्र आता इथे प्रेक्षकांनो सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की तेवढ्या तिथे सीताई आलेली असते आणि ते पाहिल्याच्या नंतर तिला खूपच मोठं इथे टेन्शन येतं आणि ती बोलत असते, हा सर्व काय प्रकार आहे, तुझी हिंमत कशी झाली असं इथे करण्याची, असं इथे ती बोलत असते. तर आता प्रेक्षकांनो ह्या सर्व गोष्टी ह्या पद्धतीने झाल्याच्या नंतर मात्र आता इथे आशू तू इथे, तेव्हा आशू वर पाहतो तर त्याची आई समोर असते. तेव्हा इथे तो बोलत असतो, आई तू इथे काय करतेस, असं बोलल्याच्या नंतर मात्र आता प्रेक्षकांनो खूपच मोठा ट्विस्ट इथे येणार आहे. कारण काही जरी झालं तरीसुद्धा इथे आता जो काही आपला हा आहे आशू आहे, आशूसमोर हा सर्व काही प्रकार इथे आलेला असतो आणि त्याची आई तिथे आल्याच्यानंतर ती आता कशा पद्धतीने हे सर्व काही पाहते हे सुद्धा पाहणं तेवढंच जास्त इंटरेस्टिंग असतं. तर प्रेक्षकांनो अशाच नवनवीन आणि सोबतच डेली मालिकांचे अपडेट जर तुम्हाला पाहायचे असतील, जाणून घ्यायचे असतील तर तुम्ही आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका छान आणि इंटरेस्टिंग अशा एपिसोडसोबत, अपडेटसोबत. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा शिवा या मालिकेचे छान छान रिव्ह्यू.